तोंडावर आहे आणि महायुती आणि महाविकास आघाडी सोबतच आता आणखी एक भिडू निवडणुकीसाठी उतरणार आहे मैदानामध्ये. निवडणुकीतला हा नवा भिडू म्हणजे मनोज जरांगे. जरांगेंनी विधानसभा निवडणुकीमध्ये उतरण्यासाठी आता तारखा जाहीर करत स्ट्रॅटेजी आखली आहे. उमेदवार कसा असावा, उमेदवारांना अर्ज कुठे करायचा याचा सगळा कार्यक्रम जरांगेंनी ठरवलाय.
उपोषणापाठोपाठ उपोषणं आणि डेडलाईन पाठोपाठ डेडलाईन देणं जरांगेंनी आता थांबवलंय. नको ते शिष्टमंडळ आणि नको त्या चर्चा असं म्हणत जरांगे आता थेट विधानसभेलाच दोन हात करायचं ठरवतायत. आणि हे फक्त इरादे आणि इशारे नाहीत, तर जरांगेंची विधानसभेची संपूर्ण स्ट्रॅटेजी ठरली आहे. विधानसभेसाठी इच्छुक असलेल्यांचे सात ऑगस्टपासून अंतरवाली सराटीमध्ये अर्ज स्वीकारले जाणार आहेत. अर्जांच्या छाननीसाठी अकरा किंवा एकवीस सदस्यांची कोर कमिटी स्थापन केली जाईल. ही कोर कमिटी अर्ज छाननी करून जरांगेंना माहिती देईल. त्यानंतर मनोज जरांगे उमेदवारांची मुलाखत घेऊन अंतिम निवड करतील. पुढचा टप्पा असेल तो मुलाखतीचा. उमेदवार कसा असावा यासाठी काही निकष ठरवण्यात आले.
त्या राज्यात कुठं जाब जाब त्यांना विचारायला
त्या संदर्भात जरांगे इच्छुकांशी चर्चा करणार आहेत. निवडणूक लढू इच्छिणाऱ्या उमेदवाराला मतदारसंघातली जातीनिहाय मतदारसंख्या सादर करायची आहे. विधानसभेत मराठा आरक्षणाच्या बाजूनं ठाम भूमिका मांडली पाहिजे. उमेदवार निर्व्यसनी आणि चळवळीत सक्रिय हवा. त्याला जनतेच्या प्रश्नांची सखोल माहिती आणि तालुक्याच्या प्रश्नांची जाण हवी. मतदारसंघातले सत्ताधारी आणि विरोधी पक्षांची व्यूहरचना इच्छुक उमेदवाराला माहीत हवी. मतदारसंघात उमेदवार कशा पद्धतीनं प्रचार करणार याची माहिती घेतली जाणार आहे.
तयारी सुरू आहे. आपण नाही खोटं सांगणार, पण पाडायचेत का उभा करायचे एवढं समाजाला विचारायचं राहिले. नसं तयारी दोन्ही करून ठेवली आम्ही, म्हणजे उभा करायची असले ती बी करून ठेवली आणि समाज जर म्हणला नको पाडूच, मग उभा करायचे पाडा ही एकोणतीस ऑगस्टला फायनल होईल.
पाडायला टार्गेट तुमचं मुख्य कोण असणार आहे? मुख्य टार्गेट.
एकोणतीसला सांगू ना, मग आता ते लगेच सावध होते.
जरांगे विधानसभेच्या आखाड्यात उतरणार याचं भुजबळांनी स्वागत केलंय. भुजबळ म्हणतायत, लोकशाही आहे, कुणीही लढावं.
सात ऑगस्टपासून Manoj Jarange Patil यांनी इच्छुकांचे उमेदवारी अर्ज मागवलेले आहेत विधानसभेत.
ठीक आहे, लोकशाही आहे, त्यांनी सगळीकडे उमेदवार उभे करावे, तुम्ही उभे करावे, त्यांनी उभे करावे, कुणी उभे करावे, लोकशाही आहे ती. त्याच्यामध्ये आपल्याला ऑब्जेक्शन घेण्याचं काही कारण दिसत नाही मला, त्याच्यावर चर्चा करायचं काय.
लोकसभा निवडणुकीत मराठा आरक्षणाचा मोठा फटका महायुतीला बसला होता. मराठवाड्यात आठ पैकी सात मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी झाले.
जरांगेंच्या आंदोलनाची केंद्र असलेल्या बीड आणि जालन्यात सत्ताधाऱ्यांचं मोठं नुकसान झालं. जरांगेंच्या आंदोलनानंतर सरकारनं मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं. मात्र मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या आणि सगळे सोयऱ्यांनाही आरक्षण द्या अशा जरांगेंच्या मागण्या आहेत. आणि आता या मागण्यांसाठी जरांगे सात ऑगस्टपासून राज्याचा दौरा करणार आहेत. जरांगेंनी आता विधानसभेला थेट मैदानात उतरण्यासाठी शड्डू ठोकलाय. या जरांगे फॅक्टरचा फटका विधानसभा निवडणुकीत बसणार हे तर नक्की आहे. आता जरांगेंना टक्कर देण्यासाठीची रणनीती काय असेल याची उत्सुकता आहे. लक्ष्मण सोळुंकेसह bureau report, N D T V Marathi, Mumbai.